जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
आमचे महाराष्ट्रामध्ये 148 आमदार आहेत. आम्ही सरकारशी भांडू, मात्र आमचे आमदार टोटल मराठ्याचे निघाले गांडू, म्हणून आम्हाला हे आज रस्त्यावर यावं लागलं. ते फालतू लोक आहेत, याच्याकरता हेमंतना राजीनामा दिला असा हे एक नाटक आहे. हेमंतचं राजीनाम्याचं एक नाटक आहे. नाटक असं इथं लोकांपाशी जाऊन नाही, संसदमध्ये जाऊन ओम बिर्लाकडे द्यायला पाहिजे आणि तिथं नेऊन राजीनामा द्यायला पाहिजे. आम्ही बिलकुल माघार घेणार नाही, मरणार मात्र माघार घेणार नाही.
आम्ही सर्व या ठिकाणी पाटोदा, काहाळा आणि सोमठाणा येथील सर्व मराठा युवक सकल मराठा समाजातर्फे काहाळा या सोमठाणा पाटीवर आदरणीय आमचा मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या समर्थनात या ठिकाणी जमलो आहोत. आदरणीय जरांगे पाटील यांच्यातर्फे आमची विनंती आहे सरकारला की लवकरात लवकर मराठा आरक्षणाचा प्रश्न तात्काळ मार्गी लावावा आणि जेवढा लवकर होईल तेवढा हा प्रश्न मार्गी लावून मराठा समाजाला OBCमधून जसं जरांगे पाटलाच्या ह्याच्यानुसार कुणबी समाजाचं प्रमाणपत्र लवकरात लवकर देण्यात यावं सरसकट. आणि माझी महाराष्ट्र शासनाला आमच्या सर्व मराठा शासना मराठा युवकातर्फे विनंती आहे की कुठल्याही गोष्टीची एखादी आपण घोषणा करताना ज्या गोष्टीचा गांभीर्य करूनच घोषणा करावी. कारण आपण म्हणल्याप्रमाणे की 40 दिवसामध्ये आम्ही आरक्षण देतो म्हणला होतात, पण कुठल्याच प्रकारची हालचाल गव्हर्नमेंटने केली नाही आहे. तर यासमोर जे काही तुम्हाला घोषणा करायची आहे, जे काही करायचं आहे ते व्यवस्थित सगळ्या गोष्टी विचार करूनच बोलावं.
नाही, मी साईनाथ हेंडगे, काहाळा खुर्द या ठिकाणी आदरणीय आमचे मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोजदादा जरांगे यांना पाठिंबा म्हणून आज काहाळा, सोमठाणा, मांडणी, वजीरगाव, टाकळी या सर्व ठिकाणचे युवक काहाळा खुर्द येथे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे कोणत्या मागण्या मान्य कराव्या यासाठी आम्ही या काहाळा ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे आणि अतिशय शांततेनं आमचा मराठा बांधव या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि हे निर्दयी निर्दयी सरकार असेल यांना नम्रतेची विनंती, आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी तुम्हाला 40 दिवसाचं 30 दिवस मागितले होते, पण मनोजदादांनी 40 दिवसाचं तुम्हाला अल्टिमेट दिलं होतं. या 40 दिवसामध्ये तुम्ही कुठलीच आमच्या आदरणीय मनोजदादाची मागणी मान्य न केल्यामुळे हा आम्हाला चक्काजाम करावा लागला. आणि जर तुम्ही या शांततेमध्ये जर तुम्ही आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र आदरणीय मनोजदादा म्हणल्याप्रमाणे जर न दिल्यास ज्या गुज्जर समाजाने गुजरातमधील गुज्जर समाजाने जे काम केलं आहे, कार्य केलं आहे, ते आम्हाला या महाराष्ट्रामध्ये पुनरावर्ती या सरकारने करू देऊ नये, त्यासाठी आदरणीय सरकारना नम्रतेची विनंती आहे. शांत चित्ताने या ठिकाणी पूर्ण चक्काजाम आंदोलन आहे आणि गुज्जर समाजाने जे केलं होतं गुजरातमध्ये त्याची पुनरावर्ती या महाराष्ट्रामध्ये होऊ देऊ नये, या एवढंच या सरकारला सांगणं आहे. जय भवानी, एक मराठा. अरे तुमचं आमचं नातं काय? जय भवानी.